कुल्फी घ्या कुल्फी, गार गार कुल्फी, बर्फाची कुल्फी, कांदे घ्या कांदे, कुल्फी घ्या कुल्फी.
अरे तुझ्या अशा बोंबलल्याने तर काय कुल्फी विकायची नाही, पण झोपलेले माणसं जागी होते ना बघ. आणि काय आहे ह्या डबक्यात?
ए भवानी, पहिली गोष्ट ही डबकं नाही, डबा आहे डबा. आणि व तू तर म्हणलीस की तुझ्या अर्ध्या कुल्फी नाही खायची, मग आताच विचारायला लागलीस काय डबक्यात आपलं डब्यात काय?
बरं बरं, किती रुपयाला दिली एक कुल्फी?
लय महाग नाही, फक्त 5 रुपयाला आहे. कुल्फी घ्या कुल्फी.
माय, माझ्याकडे तर एक रुपया सुद्धा नाही. अय, मला दे की एक कुल्फी फुकट, तेवढाच तुला आशीर्वाद लागल.
तुला एक काय 2 कुल्फी फुकट दिले असते ग, पण
पण काय?
मी तुला फुकट कुल्फी दिल्यावर तुझा आशीर्वाद लागन मला, तसंच तू माझी फुकट कुल्फी खाल्ल्यावर तुला माझा पाप लागन. म्हणून मला कोणाच्या पापात जायचं नाही. मी माझ्या बापाला फुकट देत नाही तर तुला कधी देऊ?
त्या भाड्याचा आता डबकं चोरी येते, लय शानपणा करायला लागला या. ह्याला एक कुल्फी मागितली तर लय लांबवर चाललाय, जसं काय मी याची किडनी मागितली आहे. अय अरे, दे की एक कुल्फी, तुला काय व्हायलंय फुकटची एक कुल्फी द्यायला?
ए बाई, तू काय डोकर बिकर पडलीस का काय? मी काय इथं फुकट वाटाय बसलो होय कुल्फी? तुला पैसे नाही घ्यायचे असेल तर बोल, नसतं जाऊ दे मला पुढे.
अरे आता तर डोक्यात पाणी गेलं की रे. ती कुल्फीचं सोड तिकडे बाबा, मी तुझ्या बहिणीसारखी आहे म्हणून विचारायले, तू जेवण का करणार आहेस?
अगं माझ्या बहिणीचं नाक लांब लचक आणि तुझं नाक बघा गेलं तर लुबऱ्या मांजरीवाणी, म्हणत मी तुझ्या बहिणीसारखी आहे.
अय भाड्या, तू अन्न पाणी कवा घेणार आहे का?
ही काय आता लय ऊन झालंय, 2-4 घर हिंडतो आणि एक झाड बघू त्याच्या खाली जेव्हा बसतो.
बरं बरं, जा पटकन.
कुल्फी घ्या कुल्फी.
या भाड्याची आता वाटच लावते, ह्यांनी मला एक कुल्फी फुकट दिली नाही. ओ काकी काकी, 2 दिवस झालं मी काय खाल्लं नाही व. माझ्या मावचा हात पण मोडलाय आणि पाय पण मोडलाय. तिचा पाय मोडल्यामुळे तिला काय चला याय नाही आणि तिचा हात मोडल्यामुळे तिला काय भाकर भाजी करायला याय नाही.
अगं अगं माणसे, लयच अवघड झालं की ग.
हो काकी, मला माहिती आहे, जरा जास्तच अवघड झालंय. काकी, 10-5 रुपये काहीतरी द्या किंवा तेवढ्या दुकानात जाऊन फरसाण खाते.
नग नग माणसे, फरसाणानं काय होईल? माझ्या घरी चल, तुला भाजी भाकर खाऊ घालते.
ओ काकी, मला नाही भाजी भाकर खाऊन तुमच्यासारखं पहिलवान व्हायचं.
काय म्हणलीस?
अहो काकी, माझ्या माऊली घरी भाजी भाकरीचा घास खाल्ला नाही आणि तिला सोडून मला कसा घास घ्यावा वाटणार, म्हणून म्हणते 10-5 रुपये द्या, मी दुकानात जाऊन फरसाण खाते.
ए माणसे उठ इथलं, म्हणा भाजी भाकर नग दुकानात जाऊन फरसण खाते. ह्या हातानं खाल्लं आणि ह्या हातानं खाल्लं एकच आहे की कोणचं बी पोटातच जाणार आहे ना. तसंच तो फरसण खाल्लंच काय आणि भाजी भाकर काय खाल्ली तुझं पोटच भरणार आहे ना.
अहो काकी, मी तुमचं मन बघत होते, तुम्ही मला 10-5 रुपये द्या का नाही? माझ्या मनात होता तुम्हाला लय मोठ्या कुल्फ्या खाऊ घालायच्या.
मग मानसी आता नाहीच मला कुल्फ्या खाऊ घालणार?
खाऊ घालणार काकी. काकी माझं मन नाही तुमच्यासारखं हलकट, पण काकी ती कुल्फ्याचा डबाच मला आवडायला गेलाय. चला की तुम्ही माझ्यासोबत.
कुल्फ्याचा डबा कुठून आणलाच?
अहो काकी, मन मन माझं लय मोठं आहे, म्हणून मी तुमच्यासाठी कुल्फ्याचा डबाच आणला. चला. अयो काकी, माझा पाय मोडपला काकी. काकी तुम्ही एक काम करा, जाऊन दे आपला डबा आणा, तर मी इथं बसते.
बरं बरं. माय मानसी तर इथंच होती, लेकराचा पाय पिचकालाय आणि लेकरू कुठं गेलं या?
आई ग मावले पाय दुखायला ग आई ग.
मानसी तू तिथं होती, तिथं कशी आलीस?
अहो काकी, तिथं पायाला लय कळ आली होती म्हणून लंगडत लंगडत आले इथं.
बाबा आणला मी डबा.
अहो काकी, खोला की ही डबा.
हो मानसी.
बघा काकी, मी कसं पुण्य केलं. अहो काकी, माझी माव म्हणती पाप कवच करायचं नाही, फक्त पुण्य करायचं.
मानसी
चोरी तुम्हाला करायला लावली आणि मी कुल्फी खायले.
काय मानसी?
आपले तुम्हाला कुल्फी चारायले.
<laughs> माझा डब्बा कुठे गेला असं? आता माझा डब्बा आईला.
मानसी किती भारी होती आईस्क्रीम, खायची का अजून?
हो काकी.
ए मानसी तिकडे नेऊन का लपविला डबा?
अहो काकी, ती येलेलं पोरग दिसायलंय का? ती माझ्या मावच्या ओळखीचा हाया. त्याला जर कळालं काकी मी तुम्हाला फुकटच्या कुल्फ्या चारायले, तर ती डायरेक्ट जर माझ्या मावलाच नाव सांगन. माझ्या मावला काय जमत नाही, मी पुण्याचं काम केलेलं म्हणून मी ती डबा तिकडे लपवून ठेवलाय.
माय काय करू ह्या भाड्याचं ग, लय वैताग आलाय मला तर. अगे मानसी, तू इथं येऊन बसलीस का? तिथं सगळी वाट लागली की.
माऊ, काय झालं? कुणाची वाट लावली?
अगं मानसी, मी कुणाची नाही वाट लावली.
बाई, आता गाव बाजूला घातला पण कुल्फीचा डबा कुठं भेटला नाही.
सोड भाडे माझ्या पाय. काय माझी एक अकल मातीत गेलती, मी तुला कामाला ठेवलं अरे.
ए माऊ, तुझी ह्याची ओळख कस काय? इथं पहिल्यांदाच आला आपल्या गावात.
पहिल्यांदा आला गावात. ए माणसे, तू म्हणलीस की ह्याची तुझ्या मावची ओळख आहे.
ओ गप्पा हो तुम्ही काकी. माऊ, काय काम लागलं होतं त्याला तू?
अगं बाई माणसे, मी ह्याला कुल्फ्या विकायला लावल्या होत्या, तू तर बसलीस कुठं की जाऊन. म्हणलं उन्हात आणायचं कशाला लेकराला उगाच उन्हात हिंडवायचंय म्हणून ह्याला हजरीनं लावलं होतं. ओळखीचा ना पायकीचा, पण सगळी कुपाटी लावली ह्यानी. उगाच भरवसा तुला माय म्या भाड्यावर या.
अहो मी पूर्ण इमानदारीने कुल्फी ऐकत होतो वा. म्हणलं लय जेवण जरा जास्त झालं, म्हणलं झाडाखाली आराम करावा थोडा, तर डबा गायब झाला.
डब्बा गायब झालाय, झाडा खाल्ला. ए माणसे तिथं आ.
आ, काकी, गप्पा तुम्ही. माझ्या जर माऊला कळालं मी त्या डब्यातल्या कुल्फ्या चोरल्या तर माझी माऊ मला ह्या झाडालाच उलट लटकीन. अगं माऊ, तू कुल्फ्याचा डबा आपला होता का?
हा.
अगं माऊ, त्या काकीनं त्या झाडाखालचा माझ्यासमोर आणून इथं कुल्फ्या खात खुशाल बसल्या होत्या आणि त्या ती डबा तिथं आहे.
अवे काकी, जाड्या बदाड्या जाड्या काकी, तुमच्या पोटात काय आग पडली होती का त्या कुल्प्या वाचून? अहो 1000 रुपयाचा डब्बा मी आणून दिला होता ह्या पोराला विकायला आणि ह्याला 250 रुपये हजेरी देऊन कामाला लावलं आणि खुशाल तुम्ही ते डबा चोरून कुल्प्या खाल्ल्या. तुमच्या जीवाला काय पटतंय का?
1000 आणि 250. ओ काकी, काढा इकडे 1250. हो.
ए माणसे, मी कुठले बी 1250, तू ते डबा.
ए माऊ, ही अशी नाही ऐकणार, हाणार हिला.